तुम्हाला अजित 155 US ॲग्रीसीडची 7067 घ्यायची पण मिळत नाही, मग करायचं तरी काय? तर ह्या घ्या टॉप जबरदस्त महत्वाच्या रेकॉर्ड ब्रेक कापसाचं उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायट्या. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजित 155 आणि US ॲग्रीसीडची US 7067 ह्या कापूस बियाण्याची मागणी आहे, मिळत नाही, मग नेमकी करायचं तरी का? तर ह्या व्हिडिओमध्ये आपण या दोन्ही वाणांची खास वैशिष्ट्ये जाणून घेणार आहोत. पण जर का तुम्हाला या दोन्ही व्हरायट्या मिळत नसतील तर तुम्ही कोणत्या कापूस बियाण्याची पर्यायी निवड कराल जे तुम्हाला अजित 155 आणि US 7067 पेक्षाही जास्त भरघोस उत्पादन मिळवून देतील, याची सविस्तर संपूर्ण माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी milind bhor स्वागत करतो तुमचं milind bhor या आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण अजित 155 आणि US ॲग्रीसीडची 7067 ह्या व्हरायटीची खास वैशिष्ट्य आणि तुम्हाला जर ह्या मिळत नसतील तर तुम्ही पर्यायी कापूस बियाण्याची कोणती निवड कराल, तर त्या कापसाच्या व्हरायट्यांची माहिती, फोटो, वैशिष्ट्य तुमच्या समोर मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. या माहितीसाठी जो कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम milind bhor YouTube चॅनलवर नवीन असतील, नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटा ऑल उडवण्याचा प्रयत्न करा. तर शेतकरी मित्रांनो, सुरुवातीला आपण अजित 155 या व्हरायटीची खास वैशिष्ट्य जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. तर लक्षात घ्या शेतकरी मित्रांनो, अजित 155 ह्या व्हरायटीला मागणी का जास्त प्रमाणे आहे, तर याचा कालावधी 145 ते 150 या दिवसाचा अर्ली व्हरायटी आहे. बोंडाचं वजन 5 ते 5.5 ग्रॅम याप्रमाणे आहे. याच्या लागवडीचं अंतर आपण 3 बाय 2, 3.5 बाय 1 आणि 4 बाय 1.5 याप्रमाणे करू शकतो. विशेष म्हणजे अजित 155ला मागणी जास्त असण्याचं कारण म्हणजे याचं एकरी उत्पादन 10 ते 15 क्विंटल. विशेष म्हणजे याची लागवड आपण मध्यम काळ्या जमिनीमध्ये, जिरायती आणि बागायती जमिनीमध्ये करू शकतो आणि एकंदरीतच याला जास्त प्रमाणे मागणी झालेली आपल्याला दिसून येते. त्यामुळं आपण जर आत्ताच ह्या व्हरायटीची मागणी करत असाल, घ्यायला जात असाल, निश्चित स्वरूपात घ्या आणि तुम्हाला नाही मिळत तर पुढे जाऊन मी तुम्हाला व्हरायट्या सांगणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, आता जी दुसरी महत्त्वाची व्हरायटी आहे तर ती म्हणजे US ॲग्रीसीडची US 7067. या देखील व्हरायटीला मागणी जास्त प्रमाणे आहे पण शेतकऱ्याला मिळत नाही. त्याचं कारण ही खास वैशिष्ट्य जाणून घेऊया. US ॲग्रीसीडचं US 7067 या व्हरायटीला मागणी काय आहे तर याची खास वैशिष्ट्य मी सांगतोय तुम्हाला. याचा कालावधी जाणून घ्या, 155 ते 160 दिवसाचा, मोठं टपोरो बोंड 5 ते 6.5 ग्रॅमचं बोंड, त्याचबरोबर याच्या लागवडीचं अंतर 3 बाय 1.5, 4 बाय 2 या प्रकारे करू शकतो. याचं एकरी उत्पादन म्हणजेच US 7067 उत्पादन 10 ते 15 क्विंटल. त्याचबरोबर दाट लागवडीसाठी उपयुक्त असा वाण, कारण याला रसशोषक किडी इतर किडींचा प्रादुर्भाव होतच नाही. त्याचबरोबर उंच वाढणारे झाड, जोमदार जबरदस्त फुटवा आणि विशेष म्हणजे जिरायतीमध्ये, बागायतीमध्ये, मध्यम आणि काळ्या जमिनीमध्ये आपण याची लागवड करू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर अजित 155 आणि US ॲग्रीसीडची US 7067 variety लावायची तर त्याचं हे मुख्य कारण, त्यामुळे या दोन्ही वाणाला मागणी जास्त प्रमाणे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला ह्या दोन्ही व्हरायट्या मिळत नाही तर मग करायचं तरी काय? तर तुमच्यासाठी मी अजूनही जबरदस्त रेकॉर्ड ब्रेक उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायटी आहे ना, यांची माहिती तुमच्यासमोर फोटोसहित घेऊन आलेलो आहे. या व्हरायट्या तुम्ही घेऊ शकता. पहिली जी व्हरायटी मी तुम्हाला सांगतो तर ती म्हणजे आदित्यची मोक्ष, त्याच्यानंतर धरतीची मेरिट, राशीची स्विफ्ट, पंचशील, त्याचबरोबर जंगी, जय हो, प्राईम, श्रीरामा सीडची SRH 639. ह्या ज्या काही तुम्हाला मी व्हरायट्या सांगितल्यात ना शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणत्याही एका व्हरायटीची तुम्ही मागणी करा, तुम्हाला जी काही रक्कम ठरवून दिलेली आहे, जे पॅकेटवर दिसत असेल, बॅगवर दिसत असेल, तेवढीच रक्कम दुकानदार घेईल आणि ह्या व्हरायट्या तुम्हाला अवश्य देईल. आता विशेष म्हणजे ह्या ज्या काही मी तुम्हाला दोन व्हरायट्या सांगितल्या होत्या, अजित 155, US 7067, यांचा जेवढा कालावधी आहे तेवढाच ह्या व्हरायट्यांचा कालावधी. यांना जशी बोंड लागलेली तशी ह्याच व्हरायट्यांना बोंड लागलेली आहे. एकरी भरपूर असं 10 ते 15 आणि जास्तीत जास्त जोर लावला तर मिनिमम तुम्हाला 15 ते 20 क्विंटल उत्पादन झालेलं केव्हाही दिसून येणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला अजित 155, US ॲग्रीसीडची 7067 घ्यायची पण मिळत नाही, मग करायचं तरी काय? तर ह्या घ्या टॉप जबरदस्त महत्त्वाच्या रेकॉर्ड ब्रेक कापसाचं उत्पादन मिळवून देणाऱ्या व्हरायट्या. ही जर आपली माहिती आवडली, अजूनही Milind Bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल ना, नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. तुम्ही आपली व्हिडिओ कुठून पाहतात, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात, कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.